नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. shri swami smarth. तर आजच्या भागामध्ये आपण बघूया की देवीचा mangal kalash कसा स्थापन करायचा आपल्या घरामध्ये. आता आपण देवीचा mangal kalash हा 12ही महिने आपल्या घरामध्ये असला पाहिजे आणि ज्यांच्याकडे नसेल त्यांनी नवरात्रीपासून शुभ मुहूर्तावर, म्हणजे navratri ही पर्वणीच आहे आपल्या घरी ऑलरेडी, म्हणजे आपल्या घटाच्या स्वरूपात म्हणा, अखंड दिव्याच्या स्वरूपात म्हणा, आपली कुलदेवता आपल्या घरामध्ये वास करतच असते आणि कुलदेवतेच्या सान्निध्यामध्ये आपल्याला आपल्या देवीचा mangal kalash हा कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये स्थापन करायचा असेल तर तोच विधी आज थोडक्यात मी तुम्हाला सांगते आहे. चला तर मग प्रत्यक्ष कृती करूनच तुम्हाला दाखवते की mangal kalash देवीचा आपल्या घरामध्ये कसा स्थापन करायचा. आता कुठलंही काम करताना आपण सगळ्यात पहिले दिवा लावून घेत असतो आणि देवीच्या सेवेमध्ये, कुठल्याही देवीच्या सेवेमध्ये आपण तुपाचा दिवा लावून करत असतो. दिव्याच्या साक्षीने आपण कुठलीही पूजा करत असतो. तर सगळ्यात पहिले दिवा घ्यायचा आणि खाली तांब्याचा कलश ठेवताना हा आपल्या देवघराच्या उजव्या साईडला ठेवायचा असतो. म्हणजे आपण बसतो तर आपल्या डाव्या साईडला, म्हणजे देवघराच्या उजव्या साईडला आपल्याला कलश स्थापित करायचा असतो. जमलंच तर ईशान्य कोपऱ्यामध्ये, देवघराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा कलश स्थापित करायचा असतो. त्यासाठी तांदूळ घ्यायचे, खाली प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आणि तांदूळामध्ये म्हणजे पूर्ण पांढरे शुभ्र तांदूळ नाही घ्यायचे, त्यामध्ये हळदी कुंकवाचं म्हणजे अक्षता घ्यायची आपल्याला, ते पांढरे शुभ्र नको, हळदी कुंकू टाकूनच मग त्यावर कलश स्थापन करायचा आहे. सगळ्यात पहिले आपण कलशाची तयारी करून घेऊया. आता या कलशामध्ये शुद्ध पाणी घ्यायचं आहे आणि शुद्ध ताजं पाणी घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये 5, 7 किंवा 9 नागवेलीची पानं आपल्याला ठेवायची आहे. नागवेलीची म्हणा किंवा तुम्हाला आंब्याचं डहाळा भेटला, आंब्याची पानं भेटली तरीही चालतील, कारण आंब्याची पानं लवकर खराब होत नाही, नागवेलीची पानं पाण्यामुळे लवकर खराब होतात. पानं अशीच ठेवायची की जेणेकरून त्यांचं देठ पाण्यामध्ये बुडेल, कारण पाणी भरपूर घ्यायचं या कलशामध्ये. पानाचं देठ जर पाण्यामध्ये बुडलेलं राहिलं तर मग ते जास्त दिवस टिकतील, हिरवे राहतील. तर त्यानंतर सुपारी, पैसा, हळदी कुंकू, फूल, गंध, अक्षता हे सगळं या तांब्यामध्ये टाकायचं आहे. आणि ही जी पूर्ण प्रक्रिया आपण करतो, ही प्रक्रिया करताना आपल्याला कुलदेवतेचा मंत्र, नवार्णव मंत्राचं उच्चारण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं मंत्राचं म्हणजे नामस्मरण करता करताच आपल्याला ही सेवा झाली पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला असंच कलश सजवून घ्यायचा आहे. कलशामध्ये पाणी, नागवेलीची पानं, त्यामध्ये सांगितल्या त्या सगळ्या वस्तू आपल्याला टाकायच्या आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शुभतेचं प्रतीक असलेलं आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. या तांब्यावर स्वस्तिक आपल्याला हळदी कुंकवाने काढायचं आहे. व्यवस्थित स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि बाजूबाजूला रिद्धी सिद्धीसुद्धा काढायच्या आहेत. ज्या दोन दोन रेषा काढतो ना आपण, त्यासुद्धा काढायच्या आहे. स्वस्तिक हे खूप महत्त्वाचं आहे, हे शुभतेचं प्रतीक असतं, म्हणून हे कलशावर काढायचंच असतं आपल्याला. आता आपल्या संस्कृतीमध्ये कलशाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि प्रत्येक पूजेमध्ये आपण कलश स्थापित करतच असतो. प्रथम कलशाचं पूजन करूनच मग आपण पूजेला सुरुवात करतो, कारण कलश हे मांगल्य, सौभाग्य आणि समृद्धीचं प्रतीक असतं. आता कलश स्थापित करताना शक्यतोवर तांब्याचाच कलश घ्यायचा, तांब्याचाच कलश घ्यायचा, कारण त्याचं पण एक सायंटिफिक कारण आहे. तांब्याच्याच कलशामध्ये तुम्ही कलश स्थापन करा, नसेलच तर मग स्टीलचा घेतला तरीही चालेल, पण शक्यतोवर तांब्याचा कलश सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतोच, तर त्यामध्येच आपल्याला कलश स्थापित करायचा आहे. त्यानंतर कलशावर आपल्याला 5 बोटं हळदी कुंकवाचे ओढायचे आहे खालून वरती, अशा तऱ्हेने आपल्याला कलशावर 5-5 बोटं हळदी कुंकवाचे सुद्धा ओढायचे आहे. तर अशा प्रकारे आपला कलश तयार होतो. त्यानंतर नारळ आपल्याला त्यामध्ये ठेवायचं असतं. नारळ हे जे असतं त्याची शेंडी वरच्या साईडला आणि देठ खालच्या साईडला येईल असंच आपल्याला ठेवायचं असतं. आणि समोरची बाजू अशी व्यवस्थित पाहून घ्यायची, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित छान आपल्याला कुलदेवतेचं मुखवटा लावता येईल किंवा हळदी कुंकू लावता येईल. म्हणून असं जर नाही केलं तरी चालेल, पण तुम्हाला मळवट भरायचं असेल किंवा आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये जशी देवीचा मुखवटा असतो आपल्याकडे तो लावायचा असेल तर अशी प्लेन जी साईड असते ती समोरून घ्यायची. आता माझ्याकडे आपण हळदीचा मळवट भरत असतो बरोबर, पण मी कुंकवाचा का करत आहे, कारण हा व्हिडिओ शूट केला त्या दिवशी वेगळी पूजा चालू होती आणि त्यांच्याकडे हळद होती माझी, म्हणून माझ्याकडे चंदनाचा टिक्का मला काढायचा होता इथे देवीला, म्हणून मी कुंकवाचा मळवट भरला आणि चंदनाचा टिक्का इथे काढला. तुम्ही म्हणाल की उलटं का केलं, तर तसं नाही, तर कुंकवाचा मळवट भरून मी चंदनाचा टिक्का केला आहे. आता डेमोच व्हिडिओ आहे म्हणून मी तुम्हाला हे सांगते आहे. त्यानंतर आपला जो कलावा किंवा रक्षाकवच असतो ना, त्यांनी 5, 7 किंवा 9 वेढे कलशाभोवती असे मारायचे आहे व्यवस्थित. त्यानंतर आपण देवीचा साज शृंगार करू शकतो, आपल्याला वाटलं तर, नाही केला तरी चालेल, पण आपण देवीचं कुलदेवतेचं स्वरूप मानतो ना, म्हणून आपण मंगळसूत्र वगैरे असं देवीचा साज शृंगार करू शकतो. त्यानंतर नथ होती माझ्याकडे, नथ मी देवीला छानशी अशी घातली, म्हणजे देवीचं सुंदर रूपच साक्षात आपल्यासमोर दिसते. बघा किती सुंदर दिसते ते, लाल, पिवळा, हिरवा सगळ्या कलर आणि सज्ज असं देवीचं रूप आपल्यासमोर दिसतंय, सुंदर दिसतंय एकदम. आणि जर तुमच्याकडे वेणी असेल तर छानपैकी अशी वेणीसुद्धा देवीला लावायची, म्हणजे साक्षात देवीच आपल्यासमोर बसली आहे आणि आशीर्वाद देते आहे असं आपल्याला वाटते. खूप सुंदर देवीचं रूप दिसतंय अशा प्रकारे. आणि घरातसुद्धा पवित्र असं वाटते, खूप सुंदर वेव्ज पॉझिटिव्हिटी येते. आता कलशामध्ये आपण जे पाणी टाकतो त्यामध्ये गंगा, यमुना, सिंधू, सरस्वती, कावेरी, नर्मदा, गोदावरी सगळ्या देवांचा म्हणजे सगळ्या नद्यांच्या तीर्थाचा वास असतो असं म्हटलं जातं. आणि तसेच कलशाच्या मुखाच्या जागी ब्रह्मा, गळ्याच्या जागी शंकर आणि मूलगामी विष्णूंचं अस्तित्व असतं असं मानतात.
अशा प्रकारे तुम्हाला आपल्या घरामध्ये देवीचा mangal kalash, कुलदेवतेचा mangal kalash स्थापन करायचा आहे. आता हा mangal kalash तुम्ही स्थापन एकदा केला की त्याचं पाणी तुम्ही दर मंगळवारी बदलू शकता, दर शुक्रवारी बदलू शकता किंवा दर पौर्णिमेलासुद्धा बदलू शकता. तर असा एक वार ठरवून घ्यायचा आणि ज्या दिवशी तुम्हाला पाणी किंवा नारळ बदलायचं असेल त्याच दिवशी तुम्हाला तो कलश काढायचा. त्यातली पाने जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटेल की पानं खराब झाली किंवा पानं खराब दिसत आहे तर तेव्हाही तुम्हाला बदललं तरी चालेल. ते पानं बदलायचे, पानं काढून टाकायचे, नवीन पानं टाकायचे. पाणी जे असतं कलशामधलं ते पाणी सगळ्या घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं, कारण आपण ज्या काही सेवा करतो त्या सेवा त्यामध्ये अंतर्भूत झालेल्या असतात. तर ते पाणी पूर्ण, कारण आपल्या कुलदेवतेचाच वास त्यामध्ये असतो, सगळ्या घरामध्ये पाणी शिंपडायचं छान, झाडांना, सगळ्या झाडांना ते पाणी टाकायचं. त्यानंतर सुपारी, पैसा त्यामधलं जे काही आहे ते परत तसंच वापरायचं. तो नारळसुद्धा परत वापरायचा धुवून. आणि नारळाला जर तडा गेला तर घाबरून जायचं नाही, नारळ बदलायचा. नारळाला तडा गेला किंवा कोंब आला तरच नारळ बदलायचा, नाहीतर परत परत तोच वापरला तरीही चालेल. आता नारळाला जर कोंब आला तर तुम्ही तो नारळ कुठेतरी जमिनीत त्याचं झाड येण्यासाठी तो पेरून द्यायचा आणि दुसरा नारळ वापरायचा. जर नारळाला तडा गेला तरीही आपल्या घरामधली जी काही अशुभ शक्ती असते किंवा जी काही निगेटिव्हिटी असते ती त्या नारळामध्ये नारळ आकर्षित करून घेतं. म्हणजे आपल्या घरामध्ये सतत मांगल्याचं पवित्र वातावरण राहील यासाठी आपण मंगल कलश स्थापन करत असतो. म्हणून घरातली जी काही नकारात्मकता असते ती या नारळामध्ये शोषली जाते आणि त्यामुळे त्याला तडा जातो असं म्हणतात. तर खरं तर पाणी संपलं नारळातलं किंवा त्याला पाण्यात बुडेल असाच तो ठेवायचा, म्हणजे त्याला कोंब येतो, सुकत नाही नारळ. पण नारळामध्ये जर पाणी पुरलं नाही किंवा तो कोरडा पडला तर त्याला तडा जातो, असं मुख्य कारण आहे. पण असं झालं तर नारळ मग तुम्ही काढून टाकून दुसरं वापरू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला मंगल कलश स्थापित करायचा आहे. दर मंगळवारी, दर शुक्रवारी, दर पौर्णिमेला तुम्हाला जो दिवस तुम्ही ठरवाल त्या दिवशी तुम्हाला कलशातलं पाणी बदलून टाकायचं आहे, नारळ तेच ठेवायचं, पानं बदलायची. अशाच प्रकारे पूजा करून परत आपल्याला हाच कलश आपल्या देवघरामध्ये स्थापित करायचा आहे. तर एवढी साधी सोपी सेवा आहे. तर एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.